नमस्कार, Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण बघत आहात महाभारतावर बोलू काही हे सदर, आजचा चौथा भाग. सगळ्यात अगोदर महाभारतावर बोलू काही या सदराला मिळत असणाऱ्या उदंड प्रतिसादाबद्दल सर्व प्रेक्षकांचे खूप खूप आभार. आपल्या सगळ्यांना ओढ लागली आहे ती महाभारताची कथा ऐकण्याची, पण आपण अजून दोन तीन भागामध्ये महाभारतात नेमकं काय काय आहे ते एका कवितेच्या माध्यमातून बघत आहोत. पहिलं आणि दुसरं कडवं कवितेचं आपण पाहिले. प्राच्य कथा इतिहास धर्माधर्म युद्ध जेथ, सत्यासत्य संघर्षात नीती मूल्य तत्व तेथ. या पहिल्या कडव्याचं आपण सविस्तर विश्लेषण केलंय की धर्माधर्माचं, धर्म आणि अधर्म यांचं युद्ध, धर्माचं अधर्माविरुद्धचं युद्ध महाभारतात आहे. सत्याचा असत्याविरुद्ध असणारा संघर्ष महाभारतात आहे. प्रेक्षकांनी जे नीती मूल्य तत्व याबाबत थोडंसं बोलायला सांगितले की महाभारतात कोणत्या कोणत्या नीतीचा वापर झालेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कृष्णनीती सगळ्यात प्रसिद्ध असणारी कृष्णनीती. कृष्णनीती काय आहे हे आपल्याला महाभारताचा अभ्यास केल्यानंतर, महाभारत डोळसपणे आपण पाहिल्यानंतर, महाभारत वाचल्यानंतर आपल्याला लक्षात येते. कृष्णनीती ही प्रत्येक व्यक्तीचा सन्मान करणारी नीती आहे. मनुष्याला मनुष्यपण बहाल करणारी नीती म्हणजे कृष्णनीती आहे. जरी व्यक्ती शत्रू असेल किंवा आपल्या परस्पर विरोधी बाजूला असेल तरी सुद्धा त्या व्यक्तीचा रास्त आदर आणि त्याच्या दुर्गुणाचा जरी आपण विरोध करत असलो तरी त्याच्यामध्ये असणारे जे सद्गुण आहेत त्या सद्गुणांचा आदर करणं, त्या सद्गुणांच्या बाबतीत कौतुक करणं हे कृष्ण हे कृष्णनीतीचा एक भाग आहे आणि हा संपूर्ण महाभारतात आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळतो. त्याचबरोबर जसं प्रत्येक जीव, प्रत्येक सजीव हा ईश्वराचा अंश आहे, त्याचं महत्त्व सर्व जीवासारखंच आहे, सर्व जीवांचं महत्त्व एक समान आहे. म्हणून महाभारतामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की प्रभू श्रीकृष्णांना सर्वात प्रिय असणारे जे अर्जुन आहेत, पार्थ आहेत, त्या पार्थासोबत जी लढाई पार्थाची चालू आहे दुर्योधनाची, दुर्योधनासोबत, तर या दुर्योधनामध्ये असणाऱ्या सद्गुणांचा सुद्धा वेळोवेळी प्रभू श्रीकृष्णांनी गौरव केलेला आहे, त्याचं कौतुक केलेलं आहे आणि दुर्योधनालाही त्या बाबतीमध्ये त्याचा एक समुचित आदर करण्याचा प्रयत्न कृष्णाने केलेला आहे. ही कृष्णनीती फार महत्त्वाची आहे. त्याचबरोबर दुसरी नीती आपल्याला महाभारतात पाहायला मिळते, पितामह भीष्म, जे महाभारतामध्ये अतिशय महत्त्वाचं व्यक्तिचित्र आहे. यांची जी नीती आहे, अतिशय सरळ व्यक्तिमत्व, आपल्या प्रतिज्ञेमध्ये बद्ध असणारं व्यक्तिमत्व आणि आपल्या प्रतिज्ञेसाठी सबंध हयातभर ज्यांनी जीवन जगलं असे पितामह भीष्म यांची एक स्वतंत्र नीती महाभारतामध्ये पाहायला मिळते, जी नीती सत्सद्विवेक बुद्धीवर अवलंबून आहे आणि आपल्या प्रतिज्ञेवर असणाऱ्या निष्ठेशी अवलंबून असणारी नीती आपल्याला महाभारतात पाहायला मिळते. नीतिशास्त्राचा खूप मोठा अभ्यास असणारे विदुरजी हस्तिनापूरचे महामंत्री आहेत, हस्तिनापूरचे मंत्री आहेत, त्यांची नीतीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. खरं पाहिलं तर ते पितामह भीष्म यांचे शिष्यसुद्धा आहेत. त्यामुळं नीतिशास्त्राचा जो प्रचंड अभ्यास पितामहांचा आहे तेवढाच अभ्यास विदुरजी यांचा सुद्धा आहे. आणि सत्याला सत्य मांडणं आणि सत परखड सत्य व्यक्त करण्याचा स्वभाव विदुरजींचा आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळतो. कितीही कटू असलं तरी ते सत्य राजासमोर उलगडून दाखवण्याचं आपलं जे कर्तव्य आहे मंत्र्याचं, ते पार पाडताना आपल्याला पूर्ण महाभारतामध्ये दिसतात. म्हणून विदुराची जी सत्यनीती आहे ती आपल्याला महाभारतामध्ये बघायला मिळते. या नीतीसोबत आणखीन एक महत्त्वाची नीती आहे, ती नीती म्हणजे कर्णनीती, कर्णाची ऋणनीती आहे. कर्णाच्या जीवनावर दुर्योधनाच्या उपकाराचा खूप मोठा प्रभाव आहे. या उपकाराविषयी असणारा कृतज्ञ भाव मनामध्ये ठेवून या कृतज्ञ भावा म्हणजे आपल्यावर झालेले जे उपकार आहेत त्याची परतफेड करण्यासाठी सबंध आयुष्य खर्ची पाडणारा कर्ण, दानशूर कर्ण आणि सबंध आयुष्यभर मैत्री जपणारा कर्ण, या कर्णाची ऋणनीती सुद्धा अतिशय प्रसिद्ध आहे. आणि या सगळ्यांपेक्षा अतिशय कूटनीती असणारी शकुनी याची कूटनीती प्रत्येक प्रसंगात प्रत्येक घटनेमध्ये कशा पद्धतीनं डावपेच आखले जातात, कशी कटकारस्थानं केली जातात, हा शकुनीचा स्वभाव आहे. कोणतीही गोष्ट सरळ न करता डावपेच आणि कटकारस्थान करून ही शकुनीची जी कूटनीती आहे ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या नीतीचा अभ्यास आपल्याला महाभारतामध्ये पाहायला मिळतो. त्याचबरोबर वेगवेगळे मूल्य महाभारतात आहेत, तत्व आहेत. आपापल्या तत्वाशी महाभारत शाप आणि अभिशाप आणि आशीर्वाद यांची एक शृंखला आहे. त्यामध्ये असणारे जे वेगवेगळे शाप आहेत, अभिशाप आहेत, तत्व आहेत, ही सगळी आपल्याला पाहाय मूल्य पाहायला मिळतात, तत्व पाहायला मिळतात. आणि दुसऱ्या कडव्यामध्ये आपण पाहिले विश्वकर्ता विश्वत्राता प्रभू आदि मध्यांत महानायक श्रीकृष्ण चक्रधर मुख्ययात. की विश्वाचा कर्ता विश्वत्राता प्रभू श्रीकृष्ण हेच आदी मध्य अंत आहेत आणि ते महाभारताचे महानायक आहेत. निसंदेहपणे महाभारताचे महानायक कोण याचं उत्तर सांगता येईल आपल्याला श्रीकृष्ण. महाभारताची नायिका कोण याचं उत्तर आपल्याला स्पष्टपणे देता येणार नाही किंवा निसंशयपणे निसंदेहपणे देता येणार नाही. पण महानायक कोण म्हणलं महा महाभारताचा तर श्रीकृष्ण हेच उत्तर आपल्याला ऐकायला मिळेल. आणि तिसरं कडवं कडवं आजच्या विवेचनाचं महत्वाचं कडवं, लीलाधर गिरीधर झाला पार्थाचा सारथी, सांगतसे विश्वंभर देव धर्माचा सोबती. महाभारत भारत. की या महाभारतामध्ये लीलाधर हे संबंध विश्व ज्या ईश्वराची लीला आहे, ज्या प्रभू विष्णुदेवाची लीला आहे, हा विष्णुदेव स्वतः लीला रूपामध्ये श्रीकृष्ण अवतार घेतलेला आहे. आणि हा लीलाधर गिरीधर ज्या प्रभू श्रीकृष्णाने बालवयामध्ये आपल्या बालसवंगड्यांचं आणि आपल्या गावातल्या सर्वांचं रक्षण करण्यासाठी गोवर्धन जो पर्वत आहे, जो गोवर्धन गिरी आहे, तो आपल्या करंगळीवर आपल्या बोटावर धारण केलाय, असा लीलाधर गिरीधर झाला पार्थाचा सारथी. या धर्मक्षेत्र कुरुक्षेत्रामध्ये अर्जुनाचा सारथी म्हणून प्रभू श्रीकृष्णानं महत्वाची भूमिका बजावलेली आहे. आणि एका संवादामध्ये अर्जुनाला प्रभू श्रीकृष्ण सांगतात की तुझा सारथी होण्यासाठीच मी हा अवतार कार्य घेतलेला आहे किंवा मी हा अवतार घेतलेला आहे. की कृष्णाला हे दाखवून द्यायचंय की ही जी सृष्टीचा जो सूत्रधार आहे, या सृष्टीचा जो सारथी आहे, तो स्वार्थी या धर्मयुद्धामध्ये, या अधर्माविरुद्ध असणाऱ्या लढाईमध्ये, या अंधकाराविरुद्ध असणाऱ्या लढाईमध्ये जो प्रकाशाच्या बाजूने आहे, जो सत्याच्या बाजूने आहे, जो धर्माच्या बाजूने आहे, असा पार्थ, असा अर्जुन, या अर्जुनाचा सारथी होण्याचा सन्मान प्रभू श्रीकृष्णाला वाटतोय. यासोबत दुसरा संदेश श्रीकृष्णाने या ठिकाणी दिलाय की कोणतंही काम मोठं किंवा लहान नसतं. खरं पाहिलं तर कोणाचा सारथी होणं हे काही वेळेस कमीपणाचं समजलं जातं, पण असं नाही. कोणतंही काम हे कमीपणाचं नसतं. हे सारथी होऊन श्रीकृष्णाने हे सिद्ध केलंय. म्हणून लीलाधर गिरीधर झाला पार्थाचा सारथी. सगळ्या मनुष्यांना समान न्याय, सगळ्या मनुष्याला समान आदर, सगळ्या कामाला समान आदर, ही जी कृष्णाची नीती आहे, कृष्णाची भूमिका आहे, ही स्पष्टपणे पाहायला भेटते. सांगतसे विश्वंभर देव धर्माचा सोबती. आणि विश्वंभर भगवान विष्णू रूपामध्ये अवतरलेले प्रभू श्रीकृष्ण जगाला अर्जुनाचा सारथी होऊन हे सांगतायत की देव जो आहे, प्रभू जो आहे, तो ईश्वर जो आहे, हा धर्माचा सोबती आहे, हा सत्याचा सोबती आहे, हा प्रकाशाचा सोबती आहे. जे जे चांगलं आहे, जे जे योग्य आहे, त्या सगळ्यासोबत ईश्वर असतो, त्या सगळ्यांच्या सोबत प्रभू असतात, त्या सगळ्यांच्या सोबत देव असतात. हे महाभारताचं जे धर्मयुद्ध आहे, कुरुक्षेत्रावर हा जो महासंग्राम घडलाय त्यावरून आपल्याला पाहायला मिळते. म्हणून हे तिसरं कडवं महत्वाचं आहे. लीलाधर गिरीधर झाला पार्थाचा सारथी, सांगतसे विश्वंभर देव धर्माचा सोबती, महाभारत भारत. आणि चौथं कडवं, पार्था दिली दिव्य दृष्टी विश्वरूपाचे दर्शन, मानवाच्या उद्धारास मुक्त केले गीता ज्ञान, महाभारत भारत. अर्जुनाला म्हणजे पार्थाला दिव्य दृष्टी प्रदान केली. युद्ध सुरू झाले, युद्धाचा पहिला दिवस आहे. प्रभू श्रीकृष्णांनी जो पाचजन्य शंख आहे त्या शंखाचा नाद केलाय आणि युद्ध सुरू झाल्याचं घोषित केलं. आणि प्रत्यक्षात द्विधा अवस्थेमध्ये असणारा अर्जुन मात्र गांडीव धनुष्य खाली ठेवून अतिशय उदास वृत्ती धारण करून बसलाय की युद्ध मी करू कशासाठी, या युद्धामध्ये जे समोर ज्यांच्या विरुद्ध मला लढायचे ते सगळे माझे आपले आहेत, असा प्रश्न ज्यावेळेस अर्जुनाला पडतो त्यावेळेस अर्जुनाला तत्वज्ञान देत असताना, सगळ्या जीवनाचं ज्ञान प्रदान करत असताना आपला परका हा सगळा जो भेद आहे याही पेक्षा महत्वाचा आहे धर्म आणि अधर्म, हे सगळं उलगडून सांगत असताना जेव्हा दिव्य दृष्टी पार्थाला दिली, अर्जुनाला दिली, ती विश्वरूप दर्शनासाठी दिली की जे विश्वाचं रूप आहे, जे विश्वामध्ये चराचर रूपामध्ये भगवंत आहे हे दाखवण्यासाठी पार्थाला, अर्जुनाला प्रभू श्रीकृष्णाने दिव्य दृष्टी दिली आहे. आणि ही दिव्य दृष्टी प्रदान केल्यानंतर विश्वरूपाचं दर्शन घडवले की जे विश्वरूप आहे त्या विश्वरूपामध्ये चल आणि अचल अशा सगळ्या प्रकारच्या वस्तूमध्ये, सगळ्या प्रकारच्या चेतनेमध्ये जसा ईश्वराचा अंश आहे आणि ईश्वराचं कसं रूप आहे हे दाखवण्याचं काम भगवंत प्रभू श्रीकृष्णाने आपल्या विश्वरूप दर्शनामधून पार्थाला घडवलेलं आहे. आणि विश्वरूप दर्शन घडवत असताना मानवाच्या उद्धारास मुक्त केले गीता ज्ञान. विश्वरूप दर्शन घडव घडवलेलं आहेच, पण विश्वरूप दर्शन घडवत असताना पार्थाला जीवन उद्धार करण्यासाठी आणि आपल्या जीवनाची इति कर्तव्यता पूर्ण करण्यासाठी जे आवश्यक असणारं गीता ज्ञान आहे ते गीता ज्ञान सगळ्या जगासाठी खुलं केलेलं आहे अर्जुनाच्या माध्यमातून किंवा अर्जुनाचं एक साधन बनवून जे ज्ञान सगळ्या जगाला द्यायचं आहे, सगळ्या विश्वाला द्यायचं आहे, ते देण्याचं काम महाभारताच्या प्रसंगामध्ये, महाभारताच्या या विशाल युद्धाच्या प्रसंगामध्ये प्रभू श्रीकृष्णांनी अर्जुनाला माध्यम करून हे जे अमोघ ज्ञान आहे ते अमोघ ज्ञान सगळ्या जगासाठी खुलं केलेलं आहे, सगळ्या जगासाठी मुक्त केलेलं आहे. आणि चौथं कडवं जे आहे, स्वप्न ध्येय आणि हेतू प्रत्येकाची भिन्न नीती, स्वार्थ आणि परमार्थ साम्य आणि भेद किती, महाभारत भारत. की प्रत्येकाचं स्वप्न वेगळं वेगळं आहे. दुर्योधनाचं स्वप्न काय? स्वप्न वेगळं वेगळं आहे. दुर्योधनाचं स्वप्न काय? राजा धृतराष्ट्राचं स्वप्न काय? कर्णाचं स्वप्न काय? अर्जुनाचं स्वप्न काय? युधिष्ठिराचं स्वप्न काय? हे जर आपण याचा अभ्यास केला तर वेगळे वेगळे स्वप्न प्रत्येकाचे आहेत. त्या स्वप्नामागं वेगवेगळ्या कल्पना प्रत्येकाच्या आहेत. प्रत्येकाचं ध्येय वेगळं आहे, हेतू वेगळे आहेत. त्या ध्येयाला आणि हेतूला लागून आलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या वेगळ्या वेगळ्या आहेत. त्या ध्येयापाठीमागची, हेतू पाठीमागची, उद्दिष्टापाठीमागची भूमिका वेगळी वेगळी आहे. त्या भूमिकेमुळेच कोण धर्माच्या बाजूला आहे आणि कोण अधर्माच्या बाजूला आहे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं ज्यावेळेस आपण महाभारताचा अभ्यास करतो. प्रत्येकाची भिन्न नीती, नीतीबद्दल आपण पहिल्या कडव्यात जो नीती शब्द आला की वेगवेगळी नीती, मूल्य, तत्व याबद्दल बोलताना सांगितलं की कृष्ण नीती आहे, श त्यानंतर शकुनी नीती आहे, पितामह भीष्माची नीती आहे, विदुर नीती आहे, कर्ण नीती आहे, याशिवाय मामा शल्य जे आहेत त्या शल्याची नीती आहे. अशा वेगळ्या वेगळ्या नीती खूप खूप प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महाभारत विस्तृत आहे. आपण जेवढा विचार करू तेवढं ती जास्त विस्तृत आहे. त्यामुळं एवढ्याच नीती आहेत असंही म्हणता येणार नाही, यापेक्षा कितीतरी जास्त नीती महाभारतामध्ये आहेत. स्वार्थ आणि परमार्थ, साम्य आणि भेद किती, की महाभारत स्वार्थाचं दर्शन घडवतं तेवढंच परमार्थाचं दर्शन घडवतं. महाभारतामध्ये स्वार्थ आहे तेवढाच परोपकार आहे. स्वतःच्या हिताचा विचार करणं आहे तेवढंच दुसऱ्याचा विचार करण्याची वृत्ती जी आहे त्या वृत्तीचं सुद्धा दर्शन घडतं. व्यक्ती बदलतात, पात्रे बदलतात, घटना बदलतात, पण प्रत्येक घटनेतून, प्रत्येक व्यक्तीकडून, प्रत्येक प्रसंगातून आपल्याला खूप काही शिकता येतं. त्याच्यामधून जो स्वार्थी जी मानवाची प्रवृत्ती आहे, मानवाची भावना आहे, ती आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळते. आणि त्याचबरोबर जगाचा विचार करणारी उदात्त विचारसरणी जी आहे, परोपकाराची जी विचारसरणी आहे, पारमार्थिक विचार करणारी जी विचारसरणी आहे, ती सुद्धा अनेक प्रसंगात अनेक व्यक्तीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. म्हणून महाभारतामध्ये स्वार्थ सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि परमार्थाचं दर्शन घडवणारे प्रसंग, घटना सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. अनेक प्रकारचं साम्य आहे, अनेक प्रकारचे भेद या महाभारतामध्ये आपल्याला पाहताना मिळतात. असं हे व्यापक आणि विशाल असणारं महाभारत आपण आणखीन पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. आजच्या भागात एवढंच. सगळ्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.